अय नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आता किती वाजलेत? हा, किती वाजलेत सकाळच्या? आता वाजले 3, हो का, 39 झाल्यात. मॅटर असा झालाय, पर 3 म्हणजे 3:30, 2लाच उठलोय. आता निघालोय ना कुठं आता आज रेल्वेने. आता सकाळची 6ची रेल्वे, पण लवकरच जावं लागेल ना. मग लवकर 6ला तिथं पोचायचं म्हणल्यावर तुम्हाला सांगतो, स्टेशनवर मस्त उजाडायला पण येरवायचं. आता वाजल्या 4ला तर हलावं लागेल 2 तास आधी. इथनं दौंड 50 किलोमीटर आहे, लांब आहे. आता अंधारातच गार्डन, दिवस काय नाही. आता काय म्हणती डॉन, भूक लागली? आणि हा काय 2 वाजताच, 2 वाजताच आहे उठून घाऱ्या करती. होय आई, घाऱ्या केल्या, चपात्या चालल्यात. हं?
बटाटे केलं आता.
किती केले घारे?
गाड्या
लय केले आई, लय केले घारे.
तेवढ्या लागते.
रेशमा बी उठली आता. आता मी जायचं म्हणलं, चहा केला काय? अरे वा, बरोबर. चला, चहा बी केला, मस्त मस्त छान छान पैकी झाले काम. ह्यात मला सगळी बांधून द्यायला बटाटे केलंय, शंकरपाळ्या आहेत काय, लाडू, मिरची, ह्याच्यात घाणे, हे चपात्या चालल्यात.
चपात्या करते आता.
4ला हलावंच लागेल इथनं, म्हणजे 4, 5, 4ला आलं तर 5 आणि 6, हा 2 तासात इथनं हे होतं नियोजन.
किती वाजले?
आणि त्याला उठवावं लागेल. हड गबस गबस, अरे डोन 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 डोन, सकाळ सकाळ बरोबर नको. आणि मी आंघोळ बिंघोळ करून रेडी झाले. गबस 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 म्हणलं, पारस तोंड तसलं दाखवाय नको बासकी. हा चालतं. संध्या काय फोन उचला नाही, झोपलेलं दिसतोय, त्याला हाकच मारावं लागणार आहे. काय माहिती आता काय करतो. तशी काय मोठी गाडी, टेन्शन नाही काय. संध्या, चला या जेवायला मित्रांनो, थोडं जेवण करतो, खाऊन घेतो आधी. लाल शर्ट आपला फेवरेट आहे, कुठं जायचं म्हणजे.
इकडं सरा थोडं.
कुठं निघाले की फोन लावतो चार्जिंगला. सगळी येतात आता, दीपकराव येतंय, साधी येत इथं इथनं 4ला कंप्लीट हलायचं आता, 3:45. नाही नाही, उठ नका नाटक करू. ते मोबाईलची बॅटरी मला जायची आणि उतरत बसली तिथं असेल बघ. नेने सुद्धा उठली. काय म्हणते नेने? गार हवा सुटली बाळा. हा हा, चला आता पप्पा निघालाय. हा, गट्टोड बांधले आता.
आणि किती ते असं उघडं तोंड राहून द्यायचं.
4 वाजून.
बरं का रे?
हा?
उघडं तोंड राहून द्यायचं, कारण की
हाय हलकं नाही काय अडचण. अन्य उठला बापून. चला आता सगळ्यांच्या गाठी बिटी घेतल्या, बापूंना बी सांगितलं चाललोय म्हणून. उठाल झोपेत पाकडच काढा आता असं.
चला ने ने टोपी ने. चला जाऊ का बा?
झोपायचं इथं.
हो, माझी पोंबडी. चला चला, आता चिवी नानीची काही गाठ नाही.
किती हातात?
कुठे हाय हाय, चला. हाय हाय की तिथं हाय का?
पण दुरुऱ्या तिकडं कसं होईल? त्याला फरशीवर वडावं लागतं, तिथं नाही जमणार वडाय.
त्याला काय रोग आलाय? बर चला, जाऊ का रेशमा?
हा हा, चला, मी येते की बाहेर.
बर चल. चला डॉन लोकांना बाय बाय, टाटा टाटा. डॉन कुठे? डॉन जाऊ का अन्या? बा जाऊ का अन्याला? का शर्ट बदलला का? मुआ. काय लागा?
बरं, आपण आल्यावर जाऊ.
ती शर्ट, ती शर्ट आहे.
बरं जाऊ का?
माझं रग हा.
आलोच.
या या.
हा, पाणी दे. बाटलीत कर सांगते गाडीत अजून बिसलरीच्या. हा.
बदल की.
नाही होय, कारण रेल्वे स्टेशनवर बी चांगलं पाणी मिळत नाही ना, तिथलंच भरते ती कॉकचं पिण्याचं पाणी.
मग आता कुठलं द्यायचं? बाटल्या द्यायच्या का अजून?
जाऊ. हॅपी जर्नी सगळ्यांना. हा. चलो, 4:30 वाजले ते. आता भिगवण मध्ये थांबलोय. मामा येते इथं, मामा तिकडून येते इथं राशीनवरून, आम्ही इकडून आलोय. हाय, आता मामाला घ्यायचं डायरेक्ट दौंडला. सकाळी 6:30ची गाडी आहे. टॅक्सी गावली होती होय मामा. मामाला बरी गाडी गावली मामा.
हा.
गाडी गावली. हा, गुड मॉर्निंग.
Good morning. आईला मामा भाच्याला काय मेळ लागला गाड्या.
कसा काय मेळ बसते काय?
अयो.
योग लागते योग.
फोन नाही काय नाही तरी सेम सेमच झाले.
सेम सेमच झाले.
पॅन्ट फरक झालाय थोडासा.
हा, नाही तर सेमच झालता खेळ. हा? दौंड स्टेशन पोचलो. रेल्वे कशा आवाज टाकते आता, बऱ्याच वाजल्या इथे. शांत शांत आहे सगळं. सकाळच भावानी ते म्हातारी जाऊ द्या. निघाले, बॅगीन हिन जर्किन घातलं गाडीत, टाकती गाडी, मालगाडी आलंय सोडवायला. काय म्हणतो संध्या?
काय नाही, आलो तुम्हाला सोडवायला.
पारसच आलाय, नीट जा पण.
अयो, पण होय, त्याला काय ते आणावं लागेल येताना. बाहुली आणू का एक? ती काढली तसली त्या ह्याची, त्या ही खावलेली काय असं?
चिमणी.
चिमणी, चिमणी. <laughs> उरपाट्या पाकाची चिमणी आणू का?
हा.
काय म्हणतो दीपकराव, झालंय टेन्शन.
त्याला घरची लागली काळजी.
घरची काळजी.
घरचं नाही काय, सकाळचं झोपेत नव्हतं.
काय झोपेत नव्हतं.
काय काळजी करतो, नाटक करतो.
नका काळजी करू.
काय नाटक करतो यार.
नाही राव, काळजीच नाही काय आता. काळजी असल्यावर माणूस मग घर सोडलं नसतं.
हा.
निवांत माणूस आहे सगळ्यात.
हा, आता कसं वाटतंय बघू बरं. आला टोपीने उब दिसती बरं का.
हा मग साधे उभे आहे.
कसं आहे?
कसं आहे आपली गाडी काय? ए, मामा.
एक नंबर.
गावली रेल्वे आली.
डब्बा गावला आम्हाला 8 S8 मधला डब्यातलं 27, 28 आणि एक 30 ना. हा, 27, 28.
हे काय मला हिथं आलंय सीट, मामाला हिथं आलंय आणि दीपकरावला हिथं आलंय.
आणि तिघ एका जागेवर.
शाही थाटे सगळा.
आता सीट आहे झोपून, नो टेन्शन.
नो टेन्शन, अजिबात नाही काय टेन्शन.
चाय चाय वाले, चाय चाय नको. त्यात एक दिवस एक रात्र गेली तुमची, आहे का नाही? हे महाराज आहेत आणि हे बी कुंभमेळ्याला चालले ते. इथे कुंभमेळा को जा रहा है ना. हा, त्यांना तर मराठी नाही जमता, नहीं जमता. हिंदी भी नहीं ज्यादा जमता ना, हिंदी भी नहीं जमता ज्यादा, क्योंकि वो कर्नाटक है ना. कर्नाटक.
कर्नाटका, कन्नड़ा, तेलुगु, तमिल, थोड़ा थोड़ा इंग्लिश.
हा, हे पत्रकार आहे. मामाने ना आता खाया चालू केलं होय.
भूक लागली काय, 2 दिवस झालं भाकर नाही. जायचं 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 म्हणून होय घाबरलं. जायचं म्हणलं की भूक लागत का, तुम्हाला तर माहिती ना.
घरनं जाणं.
बटाट, ठेसा, काय बाबा.
हा.
गटुडं आहे.
राहून दे, राहून दे, राहून दे.
बाबा. एवढं आणलं.
गार आहे. झालं जेवण, उजाडलंय. आता किती वाजलेत माहिती का? 7:30 वाजलेत आणि रेल्वे इकडं बाहेर नजारा असा आहे. आणि हे बी बाबा चालले आहेत कर्नाटकला, ते ह्याला कर्नाटकवरून आलेत, ह्याला निघाले आहेत कुठं? प्रयागराजला. हा, दिप्या वर आहे, दिप्या बी जेवायला लागलं, भूक लागली. चाय कितने को भाई चाय?
ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳಲ್ಲ.
ಒಂದ್ಸಲಿ ಬಜೆಟ್ ಕೇಳಿ.
10 रुपए. खाली 10 रुपये.
ಬಜೆಟ್ ಹಂಗೆ ಪ್ಲೇಸಸ್ ಏನಾದ್ರು ಹೇಳ್ಬೋದಾ ಅಂತ.
स्पेशलिटी, स्पेशलिटी होय. मामा, चाय घ्यायची?
चाय स्पेशलिटी.
घ्यायची का चाय?
शक्कर लाय घ्या, शक्कर आहे घ्या जरा.
घ्या.
10 रुपये
द्या.
रुको, एक गोट पी के देखता है.
बरं, द्या द्या द्या. रेल्वे निघाली साफ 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 साफ. होय बाबा.
हा, साफ साफ निघाली रेल्वे. आणि आमचे जोडीदार आहेत बरं का हे. आणि त्यांना चार भाषा येतात, चार.
कुठलं?
ऐकायचे का चार भाषा? ऐकाय का? त्यांना येतात चार भाषा. तुमको कितना भाषा आता है?
कन्नडा, हिंदी, तेलुगु, मराठी, इंग्लिश.
बघा, कॅनडा, तेलुगू, मराठी, हिंदी, इंग्लिश. आणि आम्ही चाललो आहे प्रयागराजला.
ह्यो गाडी तिकडला जाईल प्रयागराज. तुम्ही कुठलं? कर्नाटक?
बिहार, बिहार.
बिहार, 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 हे बिहार. आणि हे जोडीदार कर्नाटकच आहे, बँगलोर, बँगलोर, कर्नाटकमध्ये बँगलोर. आणि हे बी तिकडलं जाईल. हे सगळे निघालेत कुंभमेळ्याला.
हा, आणि आम्ही पण चाललोय.
वडा, इडली वडा, इडली वडा, इडली वडावाले आले, इडली वडेवाले आले. ते बकरा आता खाली येत आहे. या बाबा या, खाली आला. एक नंबर.
सुखद प्रवास.
सुखद प्रवास.
सुखी प्रवास.
बघा इकडं कसं चाललंय. टम जेवाय चाललंय हा.
काय लागले, आता 11 वाजल्या.
असं आहे होय. ओके का?
आता उद्या.
लगू लिहावं लागेल ना.
पाणी प्यायचं बंद केलं.
हम्म.
हे बघ रे. पाणी.
भाई, 688 है.
अरे भाई, तुम झाड़ू क्यों मार रहे? नहीं, मैं 10 देगा उनको. झाडून काढतोय बिचारा, पुसून घेतोय. कुठलंय काय जण. झाडून आले. ओके, ही ह्यांनी दिलं बरं का, ह्यांनी दिलं. मी ते काढलं होतं पण मी काय दिलं नाही ते.
तो देव ना.
देव का?
काम करलेलं आहे तुम्ही, रिक्षे वाचलेलं आहे.
देऊ का? बरं.
रिक्षे बेटा ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದ?
हाँ ले. किधर से तुम? किधर से? हाँ?
अमरावती.
हाँ?
अमरावती.
अमरावती. अभी किधर जा रहे?
अभी भुसावल जा रहा.
भुसावल जा रहे, ठीक है.
अरे, इधर आया था इधर खाने के लिए.
खाने के लिए.
आया, लिया लिया.
दे. काम करतय, कष्ट करते. हा, भीक ती काय कोणाला विचार मागत नाही का नाही? भीक मागण्याशी तो अच्छा आहे असं आहे. आणि तुम्हाला सांगा, मराठी मला तर अजून एकही माणूस भेटला नाही अख्ख्या डब्यात कुठे. सगळी हिंदी, तामिळ अशी भाषा बोलते ती. मराठी कोई नाही इधर. बस दिप्याना, आम्ही, मामा आहे तिघ. बाबा ह्यांनी केलं दिलं नाही. आता वाजल्यात 12:30. मनमाडमध्ये रेल्वे आली. मनमाड, मनमाड माहिती का? मनमाडला कोण राहतं का? 122ला.
आता आहे दुसरा अलग चटणी राहील.
नाही, ऊन काय आहे, जड.
चले परा.
6 वाजले, 6. सकाळी 6:30 पासून आता संध्याकाळच्या 6:30 वाजले. झोप झाली, वर एक झोपलो, खाली आलो.
काय नाही, आता चाललंय. आता चहा पिलो आता. आता वाजले 6:30, 5:30 वाजले असते बहुतेक का 6, 6 वाजले.
काय म्हणतो ते?
निवांत. रेल्वेत काय झालंय, रेंजच दिवसच आहे नाही बसून.
रेंज नाही, रेंज नाही.
बसून बसून आपलं गेम खेळायचं.
लय बारी बारी, एक जण दोघं झोपते, एक जण जागते, दोघं झोपते.
बाकी काय नाही, एवढंच खाल्लं फक्त. आणि सकाळी तीनदा खाल्लं.
तुम्ही एवढाच मराठी माणूस गावला बाबा. होय, शिर्डीच आहे का? शिर्डी आणि बारामती, फलटण. ह्यांची बारामती, फलटणला बहीण आहे ना?
बारामतीत बहीण आहे.
पण आता हे मागच्या स्टॉपला बसलं, पुढं तर उतरायचं. तरी 200 किलोमीटर असेल.
कुठं?
तुम्ही बसलेला आहे.
नाही, जास्त.
जास्त.
400, 400 किलोमीटर.
आता हा पुढला स्टॉपला उतरायचं.
पुढच्या स्टॉपला उतरणार, इटारसीला उतरणार.
रेल्वेत सगळी हिंदी सुद्धा येत नाही काय काय आणला. हिंदी काय काय आणला येते, पण खालनं आली ना चेन म्हैसूरवरनं इकडून, त्याच्यामुळं ह्याच्यात सगळे असे मराठी माणूस एकच भेटला अख्खा. बघू अजून कोण भेटलं सकाळपर्यंत. अजून उठ चढायचंय मित्रांनो. आता किती वाजले माहिती का? आता वाजले तर इथं फक्त 8 सकाळपर्यंत. असं द्या. थांबली रेल्वे, थांबली हा. जरा जेवणाचा टायमिंग झालाय, 8, 8:30 वाजले असतील माझ्या हिशोबाने. तर जेवणासाठी लोकं थांबले.
मस्त मध्ये या साईडला कसं नियोजन एकदम खटाखट मध्ये. पलीकडे बघायचं का जेसीबी कसं चाललंय बघा. जेसीबीची रेल्वे स्पेशल जेसीबी. अंधार पडलाय असं 9 वाजून गेले ते. आता म्हातारी बघा.
आमच्या आईवाडीच आहे.
हा, म्हातारीने बरोबर सेटिंग लावली. आम्ही अजून जेवलोच नाही. सगळी ट्रेन मधली सगळी जेवल्या तिथे, आपणच राहिले जेवायचे. फार सुटले बरं का. आता 5 वाजले तर ते सकाळच्या परत 15 मिनिटात रेल्वे पुसती. एकंदरीत रात्र गेली, चांगली गेली. मामाला उठे हो आलंय म्हणावं जवळ आता. आ गया स्टॉप. 15 मिनट में आता है ना? आधा घंटा. तो दोस्तांनो, चलो, हॅपी जर्नी सबको. कोण कुठं झोपले? मी वर झोपलो. उतरायचं डायरेक्ट आता प्रयागराजचं स्टेशन. उजडूस तरच बनवला व्हिडिओ, डायरेक्ट रात्रीपर्यंत नाही असं. चला, उतरलो. होय मामा, सकाळच झाली.
झाली सकाळ. आता गार तर इतकं लागत आहे.
चल.
बर्फात आले वाणीच झाले आता.
इकडं थंडी बरं का पण.
लय थंडी.
24 तासाच्या मेहनतीनंतर आम्ही पोचलो एकंदरीत. होय.
गारले इकडे.
अरे नाही एवढं गार गार गारच करतो.
काढा घ्या का.
बघा इथला स्टेशनचा नजारा. गाडीवर कसं लिहिलंय कुंभमेळा, चलो कुंभमेळा, चलो कुंभमेळा असं. आणि ही नजारा आहे स्टेशनचा. इथं आणलंय आता ते. काय म्हणता मामा?
छोट आणलं.
हा, छोट स्टँड बरे. अ दीपकराव, काय माग पळत काय जण
नाटकच
मागं.
असं करतो तुम्ही म्हणता हेडिओ मध्ये तेल घेत
हा, ते बघत होते ते काय फुटतंय ते बघत होते.
नाही. धंदा.
येतो का ढोकायला? तिला ढोकतोय.
वापा निघते ते. वापा.
लय गार आहे इकडं.
इतकं गार आहे.
दिसतंय का काय काय माहिती. पुचलोय आम्ही प्रयागराजला. तर एकंदरीत आता आम्ही इथनं निघालोय. होय, चला. ऑटोवाले आहे ती 50 रुपये म्हणले, घेतो आम्ही. 50 बसले आता तिथनं. होय मामा, आम्ही पोचलोय बरं का इथं. गंगा नदी तर आम्हाला दिसायला लागली. होय मामा?
हा, दिसायला लागली पण लय.
झाले हो का. ती सिटी बनवलेली कुठे हुडकावं लागेल. इथं काहीतरी आहे.
नियोजन.
जेवण भोजन.
हा, बघू की आपण थांबा. ही इथला एरिया आहे. इथला आम्हाला काही जास्त माहिती नाही, पण इथलं धावतोय सध्याला. सकाळी 7 वाजल्यात. इथं काय परिस्थिती नेमकी बाबा सकाळी 7 वाजता, असा विषय आहे. आता आम्ही ना आर्यल काहीतरी ही होय साईड आहे, आड्याल आहे. आड्याला आणि इकडं सिटी फिटी नाही काय इकडे तिकडे आहेत बरं का, आखाड बिखाड दिसते, बाथरूमची सुविधा आहे इकडं. बाकीचं आहे बरं का इकडे. इथं काहीतरी बनवायचं चाललंय प्लेस्टरच्या डरमावर. तर खाली आलोय गंगे नदीत. आमचं आता पहिल्यांदा पाऊल पडतंय. तर पाणी स्वच्छ आहे एकंदरीत सध्याला तर इथं. हा, गार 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 पाणी स्वच्छ आहे. हा, ते बकरा म्हणते फिरेमध्ये सरकारी बोट पाहिजे होतं देवाला.
400 रुपये म्हणतात, तिघाच होत्यात 1200 रुपये. ह्यांना म्हणलं, वरच्या 200चा आपण खाऊ पोट भरून.
500 मीटर जायला 400 रुपये. नाही, नाही, 500 मीटर 500 मीटर जायला 500 मीटर जायला 400 रुपये म्हणतात म्हणजे.
त्या पुलावनं चालत पडायला जाऊ, तरी 1000 वाजतात.
नाही, आता हा काही छपायचा धंदा यांचा विषय काही ते नाही. थंडी बी सुटलेली, पण इथं काय काय आहे, नेमका काय विषय आहे, हे आम्ही तुम्हाला दावायचा प्रयत्न करणार आहे आमच्या व्हिडिओमधनं. एकंदरीत असं म्हणलं तरी काय अडचण नाही. आलं की मित्रांनो लक्षात तुमच्या? पोचलोय पडेल. ऐका, विषय काय झालाय, आम्ही आलोय आडेल्या साईडला, संगम घाट पड्याला आहे. ती सिटी जी बनवलेली आहे ना, तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहताय, ती तिकडे आहे, पलीकडे आहे. फक्त नदी ओढून पडायला जायचंय, पण 1200 रुपये खर्च येतात तिघाला. तिकडून यायचं वळून म्हणलं तर मग बसणे आहे, 20-20 रुपयातच जाते, त्याचा नाही विषय. बघू आता कसं करू नियोजन. पण आड्याला भाग आज परिसर आम्ही बघणार आहे. चाललंय आमचं नियोजन आणि उद्या पड्याला जातो काय त्याला होय. बघू दिवसभर आता. आणि इथं गा किती वाजले माहिती का आता? लिप्या काय गाड्या घाला नाही. 8 वाजल्या सकाळच्या, 8 वाजून 4 मिनिटं झाल्यात. हो पायाला हा.